माय लॉर्ड, आजोबांनी केलेला हा मालमत्ता हस्तांतरण स्पष्टपणे बेकायदेशीर आहे. नातवाला त्यावर कोणताही हक्क नाही.
वडिलोपार्जित सर्व जमीन वडिलांनी एकाच मुलीच्या मुलाच्या नावे म्हणजेच नातवाच्या नावे बक्षीसपत्राने केलेली असेल तर अशा प्रकरणामध्ये कोणत्या प्रकारचा दावा दाखल करावा लागतो? संपूर्ण बक्षीसपत्र रद्द करून मागावे लागते का? नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मिळकत जर वडिलोपार्जित असेल तर त्या मिळकतीमध्ये पत्नी, मुले, मुली म्हणजेच कुटुंबातील सर्वांचे समान हिस्से असतो. उदाहरणार्थ एखाद्या कुटुंबामध्ये आई, वडील, 3 मुले व 2 मुली असे कुटुंब असेल तर त्या वडिलार्जित मिळकतीचे एकूण 7 हिस्से पडतात. त्यापैकी 7वा हिस्सा वडिलांचा असतो, 7वा हिस्सा आईचा असतो आणि प्रत्येक मुलांचा प्रत्येकी 7वा हिस्सा असतो. परंतु वडिलांचे नाव मिळकतीच्या उतार्यावर असल्याचा गैरफायदा घेऊन वडिलांनी जर संपूर्ण वडिलोपार्जित मिळकत एकाच मुलीच्या अथवा मुलाच्या म्हणजेच नातवाच्या नावाने बक्षीसपत्राद्वारे केलेली असेल तर ते बक्षीसपत्र इतर सहहिस्सेदारांना बंधनकारक होऊ शकत नाही. वडिलांना त्यांच्या स्वतःच्या 7व्या हिश्श्याची मिळकत बक्षीसपत्राद्वारे देता येईल, परंतु ते संपूर्ण वडिलोपार्जित मिळकत बक्षीसपत्राने कायद्याने कोणालाही देऊ शकत नाहीत. परंतु जर अशा प्रकारे संपूर्ण मिळकत बक्षीसपत्राने एकाच नातवाला किंवा अन्य कोणालाही दिलेली असेल तर त्या मिळकतीमध्ये जे इतर सहहिस्सेदार आहेत त्यांच्या पुढे माननीय न्यायालयामध्ये वाटप होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल करण्याचा पर्याय आहे. त्या वाटपाच्या दाव्यासोबत हे सहहिस्सेदार हे झालेले बक्षीसपत्र त्यांच्या हिस्स्यावर बंधनकारक नाही असे ठरवून जाहीर होऊन मिळावी अशी मागणी करू शकतात. म्हणजेच वाटप होऊन मिळण्यासाठीचा व ठराव होऊन मिळण्यासाठीचा दावा अशा प्रकरणामध्ये केला जातो आणि त्या दाव्याच्या कामी पुरावा दिल्यानंतर झालेले बक्षीसपत्र हे यांनी दावा दाखल केला आहे, त्यांच्या हिस्स्यावर बंधनकारक नाही आता असा आदेश होऊन त्यांना मिळकतीचे वाटप करून द्यावे असा सुद्धा आदेश त्या दाव्यामध्ये होऊ शकतो. वरील प्रकारचे संपूर्ण वडिलोपार्जित मिळकतीचे बक्षीसपत्र वडिलांनी कोणाला तरी करून दिलेले असेल आणि अगदी त्या बक्षीसपत्राप्रमाणे मिळकतीच्या सातबाऱ्याच्या उतार्यावर किंवा घरजागेच्या उतार्यावर नोंदी जरी लागलेल्या असतील तरी सुद्धा वाटपाचा ठराव होऊन मिळण्यासाठीचा दावा कायद्याने चालू शकतो. वाटपाचा दावा हा व ठराव होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल करण्यासाठी जी व्यक्ती दावा दाखल करत आहे त्या व्यक्तीचे उतार्यावर नाव असावे असे नसते. नाव असले तरी आणि नसले तरी दावा दाखल करण्यास कोणताही प्रतिबंध नाही. आपण दाव्याच्या कामी आपले हक्क सिद्ध करावे लागतात आणि ते सिद्ध केले त्याप्रमाणे मेहरबान कोर्टाचे आदेश होतात.
अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप तुम्ही जर आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी या ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.